घाटकोपर येथे जनसेवा सेवाभावी संस्था व भारतीय जनता पार्टी यांच्या संयुक्त विद्यमाने गणेश उत्सव व गोकुळ अष्टमीच्या पार्श्वभूमीवर दक्षता सोसायटी घाटकोपर येथे स्वच्छता अभियान राबवण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टी भटके विमुक्त आघाडी व घाटकोपर जनसेवा सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष मुकुंद काकड यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम पार पडला. यावेळी स्वच्छता मोहिमेमध्ये सहभागी जनसेवा सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी, जनसेवेच्या कार्याध्यक्ष सौ सुरेखा घुगे, सौ विमलताई सांगळे, घाटकोपर जनसेवा सचिव रामदास भोर, सदस्य सचिन सकाळ, जनसेवा उपाध्यक्ष नंदू साठे, सदस्य प्रशांत निर्भवणे, इंजिनियर अक्षय घुगे, आदिनाथ सांगळे, गणेश केदार स्वच्छता मोहिमेमध्ये मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी जनसेवा सेवाभावी संस्थेचे घाटकोपर अध्यक्ष मुकुंद काकड यांनी आपले मनोगत व्यक्त केले. स्वच्छता मोहीम संपूर्ण दक्षता कॉलनी वार्ड क्रमांक 125 मधील सर्व परिसर स्वच्छ करणार आहे. ज्या ठिकाणी गवत वाढलेले आहे त्या ठिकाणी कीटकनाशक फवारणी करण्यात येईल. परिसर स्वच्छ झाल्यानंतर नागरिकांचे आरोग्य व्यवस्थित राहील, रोगराई कमी होईल, डास मच्छर कमी होतील. स्वच्छता मोहीम 2 दिवस चालणार आहेत. स्वच्छता मोहिमेमध्ये जनसेवा सेवाभावी संस्थेचे सदस्य, मुंबई BMC कर्मचारी यांनी स्वच्छता मोहिमेमध्ये सहभाग घेतला होता.